तुम्ही कुठून आले?
आम्ही भोकरदन भोकरदन.
आता सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे का?
जय शिवराय. हा सरकारनं हा विराट असा मोर्चा बघून या मराठ्यांचा जो काही लढा आहे या लढ्याला यश देण्यामागे मोलाचा असा वाटा करावा. आणि जसं आमच्या जरांगे पाटलाला विश्वास आहे की एकनाथ शिंदे मराठा मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेमध्ये तळागाळापर्यंत त्यानं काम केलेलं आहे, ही मराठ्यांची तळमळ आणि ही जी काही मरगळ आहे ती ओळखून घेऊन येत्या काळामध्ये त्यांनी मराठ्यांना आरक्षण येत्या दहा दिवसात जाहीर करावं एवढं आम्ही सकल मराठ्याच्या वतीनं व जालना शहराच्या वतीनं आवाहन करतो आणि नक्की आरक्षण द्यावं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, पण ओबीसी समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे मला, मी फार्मसिस्ट विद्यार्थी आहे, गेवराई शहरा माझं गाव आहे, मला फार्मसिस्ट फर्स्ट इयरला साठ हजार रुपये फीस होती. माझे मित्र ओबीसी समाजाचे बांधव होते, त्यांना तीस हजार रुपये होते. काही जणांना शासन आठ हजार रुपये वापस देत होतं. फक्त समाजाची स्थिती नसल्यामुळे मी बी फार्मसी एम फार्मसी केली नाही. माझ्या समाजाला एकच विनंती आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावे शासनाने.
संपली आणि आपल्या मराठा बांधवाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण ऐकू.
मी नेकनूरवरून आलो आहे आणि जरांगे पाटलांनी जसं आवाहन केलं होतं आम्हाला त्या पद्धतीने आम्ही पूर्ण तर तयारीने आलेलो आहेत. आणि आमची अशी म्हणणं आहे की ह्या दहा दिवसाच्या आत शिंदे सरकारने आणि केंद्र सरकारने लवकरात लवकर मिळून आम्हाला ओबीसीमध्ये समावेश करून आम्हाला आरक्षण द्यावा. ह्यांच्यानंतर जसं मनोज पाटील जरांगे साहेब आम्हाला मार्ग आवाहन करतील त्या पद्धतीने आम्ही पुढची दिशा आणि ताकदीने आम्ही आणखीन आंदोलनात उतरणार.
जरांगे पाटलांनी सांगितलं की बावीस तारखेनंतर ते दिशा देणार आहेत, त्याच्यानुसार तुम्ही नंतर काय?
त्यानुसार त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसारच आमचं पुढचं आंदोलनाचं पाऊल असणार आहे. ते जे सांगते तेच आमचा मार्ग आहे आंदोलनाचा.
सरकार हे जे विराट स्वरूप पाहून वाटतं का सरकार देईन का आपल्याला आरक्षण?
आ, दिलंच पाहिजे त्यांनी आरक्षण आम्हाला. एवढं आमचा एक मराठा एकजुटी झाले, आम्हाला त्यांनी बावीस तारखेच्या आत आरक्षण दिलंच पाहिजे. आम्हाला त्यांनी हे न्याय द्यायलाच पाहिजे, कारण आम्ही सगळे एवढे उन्हात तानात मराठा जगतोय. आम्ही मराठा धान्य पिकतोय तेव्हा ते खातेत आणि मराठ्याचे लेकरच आज अ, नोकरीला लागत नाही आणि ज्याला कमी टक्के तो गादीवर आणि मराठ्याचा मुलगा अ, शेतात काम करतोय, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे.